या व्हिडिओच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेत शिक्षक भरतीला नकार, 9 महिने झाले, अजूनपर्यंत प्रतीक्षा आहेत, आंदोलनाचा इशारा देण्यात आले. रयत शिक्षण संस्थेमध्ये जे शिक्षक पवित्र पोर्टलमध्ये निवड झाली होती त्या शिक्षकांची अजूनपर्यंत रयत शिक्षण संस्थेमध्ये नियुक्ती झाली नाहीत. 9 महिने झाले, अजूनपर्यंत प्रतीक्षात आहे. तर आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे, रयत शिक्षण संस्थेमध्ये का नकार देण्यात येत आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, रयत संस्थेत शिक्षक भरतीत निवड असूनसुद्धा रयत संस्थेत नकार दिला. नकार 9 महिने झाले, प्रतीक्षा आहेत. रयत शिक्षण संस्थेत निवड झालेल्या उमेदवारांना 9 महिन्यानंतरही नियुक्तीची प्रतीक्षा आहेत, अजूनपर्यंत नियुक्ती देण्यात आली नाही. रयत शिक्षण संस्थेमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना 9 महिन्याच्या कालावधी लोटूनही अद्याप नियुक्ती देण्यात आली नाही. यामुळे स्थापना बदलून नियुक्तीच्या मागणीसाठी पुणे येथील शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर 21 डिसेंबरपासून उपोषण करण्याच्या पवित्रा राज्यभरातील निवडपात्र उमेदवारांनी घेतला आहे. तर बघा, 21 डिसेंबरपासून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आले. राज्यभरातून शेकडो निवडपात्र उमेदवार सहभागी होणार आहेत. पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022 अंतर्गत घेण्यात आलेल्या शिक्षक अभियोक्ता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेची गुणवत्ता यादी 25 फेब्रुवारी 2024ला पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर गुणवत्ता निवड यादीमध्ये 645 आणि रूपांतरित यादीत 156 अशा रयत शिक्षण संस्थेमध्ये एकूण 801 उमेदवारांची विना मुलाखत शिफारस झाली होती. पण 9 महिने लोटूनही शिफारस पात्र उमेदवारांना कागदपत्रे पडताळणी व नियुक्तीची कोणतीही सूचना देण्यात आलेली नाही. राज्य शासनाने शिक्षक भरतीसाठी सुरू केलेल्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या शिक्षक अभियोक्ता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या पहिल्या टप्प्यात 11,085 शिक्षक उमेदवारांची विना मुलाखत निवड यादी पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली. यातील बहुतांश शिक्षकांना राज्यातील जिल्हा परिषद व इतर संबंधित स्थापनांनी नियुक्ती दिली. मात्र उच्च गुण असून सुद्धा रयत शिक्षण संस्थेत निवड झालेले शिक्षक आज तगायत नियुक्तीपासून वंचित आहेत. शिक्षक भरती शिक्षक पदभरती 2022 बाबत प्रशासनाकडून निर्देश प्राप्त आहेत. यानुसार 9 महिन्यापासून नियुक्तीपासून वंचित अभियोक्ताधारकांना आस्थापना बदलून नियुक्तीची कारवाई करणे शिक्षण आयुक्त प्रशासनाने दिलेल्या पत्रात नमूद आहेत. मात्र नियुक्ती मिळाली नाही. वंचित उमेदवारांचे ऑगस्ट महिन्यात सलग 16 दिवस बेमुदत धरणे आंदोलन केले, पण मागण्या मान्य न झाल्याने 23 ते 27 सप्टेंबर सलग 5 दिवस अन्नत्याग उपोषण केले. सदर उपोषणाची दखल घेऊन आस्थापना बदलून नियुक्ती देण्यासंबंधी लेखी पत्र देण्यात आले, परंतु 3 महिने लोटूनही यावर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शासनाच्या ढिसाळ कारभारामुळे 801 कुटुंबाच्या उदरनिर्वाह व शिक्षक हक्क कायद्यानुसार 25,000 विद्यार्थ्यांचे शिक्षण हक्क धोक्यात आहेत. सदर उमेदवारांना स्थापना बदलून तात्काळ नियुक्ती दिल्यासंबंधी विद्यार्थी व शिक्षकांना न्याय मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. वंचित उमेदवारांना स्थापना बदलून नियुक्ती देण्यात यावी, अन्यथा मागण्या व मान्य न झाल्यास नाईलाजाने धरणे आंदोलनासोबत 21 डिसेंबरपासून अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा वंचित उमेदवारांनी दिला आहे. रयत शिक्षण संस्थेतील शिक्षक भरती प्रक्रियेत नियुक्ती न होण्याची अनेक संभाव्य कारणे असू शकतात. प्रशासकीय विलंब, भरती प्रक्रियेत कागदपत्राची पडताळणी, मुलाखती आणि अंतिम निवडीसाठी वेळ लागू शकतो. अनुदानाची प्रतीक्षा, काही शाळा अनुदानित नसल्यास निधी मिळेपर्यंत नियुक्त्या थांबवल्या जाऊ शकतात. पात्रता निष्कर्ष, उमेदवारांची शैक्षणिक पात्रता किंवा अनुभव आवश्यकतेनुसार नसल्यास नियुक्ती लांबू शकतात. नियम व अटी, शासनाच्या नवीन नियमामुळे भरती प्रक्रियेत बदल होऊ शकते, ज्यामुळे विलंब होऊ शकतो. तर बघा, रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्या शिक्षकांची निवड झाली होती पवित्र पोर्टलमध्ये, त्या शिक्षकांना अजूनपर्यंत रयत संस्थेमध्ये आज जॉईनिंग देण्यात आले नाही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात आलं नाही. तर शासनाने आश्वासन दिले होते की स्थापना बदलून तुम्हाला कोणत्याही ठिकाणी रयत शिक्षण संस्था सोडून एखाद्या दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या संस्थेत तुमची नियुक्ती केली जाणार असे आश्वासन दिले होते, परंतु आजपर्यंत कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. 3 महिने उलटूनसुद्धा आजपर्यंत कोणत्याही रयत शिक्षण संस्थेमध्ये जे शिक्षक निवड झाले होते त्यांचा विचार करण्यात आला नाहीत. तर 21 डिसेंबर 2024ला आंदोलनाचा इशारा देण्यात आले. बघा मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.